नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी नारळाची बर्फी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण बर्फी बनवायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचा मागचा काळा भाग इथे मी काढून नंतर त्याला मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि एक वाटी खोबऱ्यासाठी अर्धी वाटी इथे मी साखर घेतलेली आहे आणि थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे. तर त्यासाठी मी इथे एक चमचा तूप घेतलेला आहे. आता याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊयात. तर इथे आपल्याला खोबऱ्याचा ओलसरपणा कमी होईपर्यंत खोबरं परतून घ्यायचं आहे. खोबरं आपलं सुट्टं सुट्टं झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. तर आता याला मिक्स करून घेऊयात. तर इथे आता आपण याला मिक्स करून घेऊयात. साखर टाकल्यानंतर गॅस थोडासा मोठा करायचा, म्हणजे साखर लवकर वितळल्या जाईल. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि मिश्रणाचा कलरही बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे मला साखर विरघळण्यासाठी एक 5 ते 7 मिनिट लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. मिश्रण चेक करूया. तर इथे मला थोडंसं आणखी ओलसर वाटतंय, तर एक 5 मिनिट आपण आणखी याला परतणार आहोत. तर इथे आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. याला एकदा चेक करूया. तर याची छान अशी गोळी तयार होतीये, तुम्ही पाहू शकता. ताटाला थोडंसं तूप लावून घेऊयात. आता सर्वात शेवटी याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेऊयात. मिश्रण ताटामध्ये काढून घेऊयात. याला सेट करून घेऊयात. गरम असतानाच याच्यावरती थोडेसे बदामाचे काप टाकून घेणार आहे. तर इथे आपल्याला हे मिश्रण फ्रीजमध्ये न ठेवता रूम टेम्परेचरवरतीच एक 2 ते 3 तास सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आपली बर्फी छान अशी सेट झालेली आहे. तर हिला आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.